आत्मा नमस्ते, आत्मा नमस्ते ऑल ऑफ you.
Namaste.
विद्याताई विचारे, ग्रँड मास्टर विद्या विचारे. तर चला, आपला परिचय द्या आणि ऊर्जेसोबतचा आपला प्रवास कसा झाला, काय दिलं ब्रह्मांडी ऊर्जेने आपल्याला?
ओके. आत्मा नमस्ते मॅडम. प्रथम तुम्हाला आत्मा नमस्ते, सर्व सर्व ग्रँड मास्टरांना आत्मा नमस्ते करते आणि बाकी सगळ्यांनाही आत्मा नमस्ते. मी रेखीला जोडण्या अगोदर मी आध्यात्मिक मध्ये होतेच, पण तरीही माझी मानसिक परिस्थिती एवढी खास नव्हती. माझी तब्येत अधूनमधून बिघडतच असायची. छोट्या छोट्या गोष्टीवरून पण मला पटकन टेन्शन यायचं, कारण कोरोनामध्ये माझा भाऊ ऑफ झाला 45 वर्षाचा. तर त्यामुळे मला एक एन्झायटी चालू झाली माझ्यामध्ये आणि खूप त्रास व्हायचा. आणि माझी एक मैत्रीण गुजराती आहे, ती रेखी दुसरीकडे शिकलेली आहे, पण आम्ही वॉकिंग करता करता ती एकदा मला पटकन बसलो, तिथे बसल्यानंतर आमचे एकमेकीचे विषय निघाले, त्यात तिने मला तुमचा व्हिडिओ पाठवला. ती बोलली, "विद्या, तू ये देख, तेरे को कैसा लग रहा है, नहीं तो तू मेरे पास सीख." मैं बोली, "नहीं, मुझे किसी के साथ नहीं सीखना है, तुझे भी पता है ना, मुझे जो मन को लगेगा मैं उसी के साथ सीखेगी. मैं गुरु भी वैसा ही किया है, तुझे पता है ना." तो बोली, "हाँ ठीक है, मैं एक व्हिडिओ भेजते, तू देख ले." आणि तेव्हा तुमचा व्हिडिओ तिने पाठवला मला. त्याच वेळेला मी रात्री घरी आल्यानंतर 9 वाजता, मला वाटतं काहीतरी 8:30-9ला पाहिला. पाहिल्यावरती मी एवढी इम्प्रेस झाले तुमच्यावरती, मी ताबडतोब तुम्हाला कॉल केला आणि डायरेक्ट तुम्हाला मी जॉईंटच होण्याबद्दल बोलले आणि जॉईंट झाले. जॉईंट झाले, फर्स्ट रेकी, सेकंड रेकी. मी पहिले प्राणायाम करत होते वगैरे, मग ते सगळं सोडलं आणि फक्त तुमचं आणि तुमचेच मेडिटेशन करायला सुरुवात केली. सेकंड आपलं रेखी झालं, थर्ड रेकी सुरू होतं. अशा वेळेला मी एकदा माझ्या नंदेला नातू झाला आणि तो खूप आजारी होता, खूप म्हणजे मरणाच्या दारातच होता असं म्हणायला हरकत नाही, पण तरीही तो छान जगला वगैरे. पण रात्रभर रडायचा, रात्रभर रडायचा, म्हणजे 4 जण त्यांना रात्रीचं त्याला आळीपाळीने हे करायचे, घेऊन बसायचे, तर झोपायचंच नाही. आणि एक वेळ मी आणि माझे मिस्टर त्याला बघायला गेलेलो बोरिवलीला, आम्ही ठाण्याला राहतो. अशा वेळेला, सॉरी मी माझा परिचय दिला नाहीये, मी सांगते, माझं नाव विद्या विचारे, मी ठाण्याहून बोलतेय. मी ठाण्याला राहते. माझ्या नंदेची ननन बोरिवलीला होते. तिथे आम्ही दोघं बघायला गेलो. तर माझ्या नंदेने मला हे सगळं सांगितलं, वहिनी बघा ना, असं असं तो रडतो, असं आम्हाला त्रास होतोय, हे ते. मी काही बोलले नाही. आमचं जेवण झालं, सगळं झालं. माझ्या नंदेची मुलगी म्हणजे माझी भाची बेडरूम मध्ये जेवत होती आणि माझी नणंद माझे मिस्टर किचनमध्ये गप्पा मारत होते. मी एकटीच बसलेली हॉलमध्ये आणि तो छोटा झोपलेला. मी अलगद कोणाला न सांगता त्याला उचलून घेतलं मांडीवरती. तुम्ही सांगितली त्याप्रमाणे रेखी दिली त्याला, अफर्मेशन दिलं आणि गपचूप ठेवलं. हे माझ्या नंदेने गपचूप पाहिलं, पण ती काही बोलली नाही. तिला माहितीये माझी वहिनी जे करेल ते चांगलंच करेल म्हणून. आणि त्या रात्रीला तो मुलगा जराही रडला नाही, शांत मोठ्या माणसासारखा झोपला. माझ्या नंदेने गपचूप मला दुसऱ्या दिवशी फोन करून सांगितलं, वहिनी तुमची जादू चालली. <laughs> मग आणि 2 दिवसांनी तिची मुलगी तिच्या सासरी गेली. ती म्हणायला लागली, असं कसं आज 2-3 दिवस झाले मुलगा बिलकुल रडत नाही, आम्हाला काही जागायची गरजही नाही. मग तिने तिच्या आईला सांगितलं. तिची आई बोलली, विद्या मामी येऊन गेली माहिती आहे ना? म्हणे हा, विद्या मामीने तुझ्या बाळाला रेखी दिली म्हणे, तिथपासून तो रडायचा थांबला, पण तुला त्याच्यावरती विश्वास नाहीये म्हणून मी तुला सांगितलं नव्हतं म्हटलं. तिला पण खूप आनंद झाला. तिने मग मला परत फोन करून thank you म्हटली. मग मला कळायला लागलं खरंच माझ्याकडून रेखी जाते आणि काहीतरी होतंय. मग त्याच्यानंतर माझा मुलगा पण चिडचिड करायचा वगैरे असा, म्हणजे अति रागाचा होता तो. तर मी विचार केला मग चला आपण आपल्या मुलालाच देऊन बघावं. तिथपासून मग मी रोज माझं मेडिटेशन झालं की मुलाला रेखी देते आणि माझ्या मुलामध्ये खूप फरक पडलाय तिथपासून, खूप फरक पडलाय. त्याचं माझं बॉन्डिंग खूप छान झालेलं आहे. तो घरी छान राहतो, छान वागतो, मस्त अगदी आनंदी आनंद चाललेला आहे. आणि असं छोट्या मोठ्या गोष्टी तर खूप घडतात, खूप. म्हणजे आमच्याकडे मुंबईला म्हणजे ट्रॅफिक खूप असतं. आम्ही गाडीतून जाताना ट्रॅफिक असेल ना, तुम्ही सांगितलंय की ग्रँड मास्टरच्या डोळ्यातून रेखी जाते आणि अक्षरशः मी हात पण हे करत नाही, काही नाही, फक्त डोळ्यांनी मी रेखी देते. अक्षरशः ट्रॅफिक पूर्ण सुटते आणि आम्ही सहज निघून जातो, जिथे असेल तिथून सहज निघून जातो. म्हणजे असे खूप मला अनुभव आलेले आहेत. हे तुमच्या रेखीचे अनुभव. आणखी एक सांगते, माझा एक बिझनेस आहे, प्रायव्हेट विला पळसदरी कर्जतला आहे. आणि तिथे माझ्या फेब्रुवारी मार्चमध्ये तुम्हाला त्यावेळेस मी जॉईन झालेले होते. फेब्रुवारी मार्चमध्ये म्हणजे खूप कमी हे चाललेलं, म्हणजे एवढा बिझनेस होत नव्हता. आणि बिझनेस म्हटल्यावरती मला तिथलं खूप लाईट बिल येतं, पुन्हा तिथले केअरटेकर आहेत, तिथे खूप काय आहे, सगळं मेंटेनन्स करावं लागतं. एवढं सगळं मला त्याच्यातूनच काढावं लागतं. थोडं टेन्शन यायचं मग.
मग मी रेखी द्यायला लागली आणि मॅजिक बॉक्स मेन म्हणजे तुम्ही सांगितलेला मॅजिक बॉक्स मी नेहमी जवळ घ्यायची.
Wish box, wish box, wish box.
Wish box, sorry, wish box. Wish box समोर घ्यायची, विश बॉक्सला मी रेखी द्यायची आणि अजूनही देते. आणि त्याच्यातून असं घडलं की हळूहळू माझा बिझनेस एवढं छान चाललंय ना, अगदी नॉर्मल, म्हणजे मला टेन्शनच येत नाही आता की मला सारखं तिकडे पळायला पाहिजे ह्याची गरज लागत नाही. मला माझ्या केअरटेकर छान मिळालेत, माझ्या कुक छान मिळाले, माझं सगळं व्यवस्थित चाललंय तिकडचं आणि म्हणजे अगदी छान चाललंय. म्हणजे मला नेहमी धावपळ करायला लागत नाही. पहिली धावपळ करायला लागायची, आता असं काही नाहीये. बिझनेसही छान चालतंय. आणि मॅडम हे सगळं तुमच्यामुळे झालंय आणि आपल्या रेखीमुळे झालेलं आहे. मी खूप खुश आहे खरंच. आणि मला असं एकही दिवस जात नाही की जर जर मी मेडिटेशन केलं नाही ना, तर असं वाटतं की मी मी जेवले नाहीये कदाचित. माणसाला जशी भूक लागते ना जेवणाची, तशी मला मेडिटेशनची भूक लागते आणि ते केल्याशिवाय मी दुसरं काहीच करत नाहीये. मला खूप आवडतंय, खूप आवडतंय. Thank you madam.
ते खूप गरजेचं आहे बरं का, विद्या ताई सांगतात तसं, की मेडिटेशनची भूक लागली पाहिजे. ओके, त्या ऊर्जेची भूक अशी की मी नाही, आमचं कसं आहे, मेडिटेशन नाही केलं तर जेवायचं नाही, मिटला प्रश्न.
हा. होय. होय.
ते जेवण पहिले झालंच पाहिजे.
खूप छान.
एवढं स्वतःला ऊर्जेसोबत जोडलं की आपोआपच छान होत. बोला बोला.
<laughs> खूप छान. खूप धन्यवाद मॅडम तुमचे. आणि मला असं वाटतं की प्रत्येक घरामध्ये एकाने तरी रेखी करावं खरंच. जर एक जरी घरात रेखी करणारा माणूस किंवा लेडीज असेल ना, तर ते पूर्ण घर रेखीमय होतं आणि पॉझिटिव्ह बनतं. खूप छान.
ग्रँडमास्टरचा प्रवास कसा झाला?
खूप छान. ग्रँड मास्टरचा प्रवास तर एवढा छान चाललेला आहे ना, म्हणजे मला असं कुठे जायची इच्छा होत नाहीये. संध्याकाळ झाली किंवा काय झालं तर असं वाटतं मला वॉकिंगला जायची सवय असते. माझी एक मैत्रीण आहे, आम्ही रात्री 9-9 9:30 वाजेपर्यंत गप्पा मारत बसतो बिल्डिंगच्या खाली. पण आता नाही, असं वाटतं 8 वाजायच्या आत मला घरी आलं पाहिजे, मला जेवलं पाहिजे, मला तयारीत राहिलं पाहिजे. मला आता आमचं 9:30ला सेशन चालू होईल, त्यामुळे मला माझ्या तयारीत राहिलंच पाहिजे. आणि आता पुढे आणखी काय शिकवणार, आता पुढे काय शिकवणार ह्याची एक उत्सुकता लागलेली असते. खूप छान.
ग्रँड मास्टर मधून मिळालेला नेमकं असं मला ग्रँड मास्टर मधून हे मिळालं असं काय सापडलं ग्रँड मास्टर मध्ये?
ग्रँड मास्टर झाल्यानंतर तर मला जो आध्यात्मिक मधून जे आपल्या विश्वामधून जी ऊर्जा असते, जी पॉवर असते, ती पॉवर मला खरंच मिळालेली आहे, खरंच मिळालेली आहे. मी डोळे बंद करून वरती केलं तरी ती पॉवर मला आपोआप माझ्यावरती येते असं वाटतं. खूप छान वाटतं, खूप छान वाटतं मला, खूप छान वाटतं, खूप
खूप सुंदर, खूप सुंदर. कुठलं मेडिटेशन सगळ्यात जास्त आवडते? मेडिटेशन कुठलं सर्वात जास्त आवडते?
आपलं ग्रँड मास्टरचं.
ओके.
ते तर मी रोज करते आणि त्याच्या व्यतिरिक्त मग मनी मेडिटेशन पण करते मॅडम मी. <laughs> कारण एक बिझनेस वुमन आहे मी, म्हटल्यावरती मला मनी मेडिटेशन करायलाच हवंय.
म्हणून तर हट्टाने मागवून घेतलं ना.
हा.
येस, खूप सुंदर, खूप छान. रिव्हर्स जर्नी किती झाली?
रिव्हर्स जर्नी माझी 25 वर्षाची असेल.
वाव, खूप सुंदर.
आता एज विचारा ना माझं.
नाही.
<laughs>
अच्छा, चला विचारू का ग प्रीती, एज विचारू का? कुठं आहे प्रीती?
विचारायची गरजच नाही. रादर मला तर त्या 16 वर्षाच्या दिसत आता.
ओहो, thank you.
करते. नाही, करते.
म्हणजे मी त्यांना म्हणजे मी ज्यांना तेव्हा ज्यांना पहिल्यांदा पाहिलं होतं ना, मला खरंच वाटलं नव्हतं की त्यांना नातू पण असतील किंवा असं नाही का, असं वाटत होतं जस्ट लग्न झालेलं आहे यांचं, असं वाटत होतं. तेव्हा जेव्हा त्यांनी सांगितलं ना की मला नातू आहे, नात आहे, एवढे मोठे मोठे मुलं आहे, मला तर विशेषच वाटलं की संतूर मम्मी त्या.
<laughs> पण मी खरंच मेकअप करत नाहीये.
छान.
हा आध्यात्मिक ऊर्जेमुळे माझ्यावरती ग्लो आलेला आहे. मी खरंच मेकअप करत नाही, फक्त हा लिपस्टिक लावते बस. <laughs> पावडरही लावत नाही मी.
खूप सुंदर.
नॅचरल ब्युटी तुमची.
हो.
दोघी सुद्धा तुम्ही संतूर मम्मीच आहात, हो ना?
<laughs>
युनिव्हर्स सोबत जेव्हा आपण जोडतो तेव्हा तो ग्लो, फेशियलचा ग्लो आपल्या चेहऱ्यावर आपोआप येतो. लोक विचारतात की कुठलं फेशियल केलंय तुम्ही?
खरंच.
मी अपेक्षा करते मॅम.
आणि मॅडम मी ब्युटिशियन आहे. म्हणजे माझा पार्लर होता 20 वर्षापूर्वी मुलुंडला. म्हणजे असं काही नाही, ब्युटिशियन असून सुद्धा मी ते काही करत नाहीये. आणि केस कटिंग करते, पण तेही माझं मीच करते.
खूप सुंदर, खूप छान. आनंदी आनंद सर्वीकडे, आनंदी आनंद सर्वीकडे. छान. असा अधिक एखादा स्पेशल घेतलेला अनुभव?
स्पेशल घेतलेला अनुभव काय सांगू?
खूप आहेत. काय काय सांगू? खूप आहे.
खूप आहेत तेच ना, पटकन लक्षात येत नाहीयेत.
अच्छा, तुम्ही लक्षात घ्या तोपर्यंत विद्या विचारे यांच्याबद्दल ग्रुपला कोणाला काय बोलायचं आहे? काय सांगायचं आहे विद्या विचारे यांच्याबद्दल ग्रुपला? बोल प्रीती, कुठे आहे? ती गेली?
नाही आहे ना. म्हणजे त्यांना बघितल्यावर असं वाटतं ना की खरंच लाईफ असावी का अशी. मी अपेक्षा करते की मी जेव्हा पण त्यांच्या वयाची होईल ना, म्हणजे 25 वर्षाची, 16 वर्षाची आता, <laughs>
अच्छा, त्यांना सांगायचं वय, त्यांना सांगू दे त्यांचं वय सांगा.
तर मी अशी हा.
माझं वय 55 रनिंग, 55 संपत आला म्हणजे.
हा, मग मी तेव्हा पण त्यांच्या वयाची असेल ना, तर मी अपेक्षा करेल की हा माझे मुलं मोठे झाल्यावर मी पण एवढीच अशी प्रीती गर्ल दिसली पाहिजे. कोणी मला बघून म्हटलं नाही पाहिजे की हा तुझे एवढे मोठे मुलं आहे असं वाटत नाही तुझ्याकडे.
छान, खूप सुंदर,
खूप आनंदच वेगळा असतो. तुमच्याकडे
Thank
खूप सुंदर,
बघून खरंच असं वाटत नाही.
you.
खूप छान.
तुमच्याकडे बघून खरंच असं वाटत नाही. म्हणजे तुमचा जो स्वभाव आहे ना एकदम असं छोट्या मुलांसारखा, नाही का, हट्टी, असं स्माइली, खूप छान, म्हणजे
<laughs>
आनंदी आनंद सर्वीकडे, आनंदी आनंद सर्वीकडे, आनंदी आनंद सर्वीकडे.
मला खूप आवडतं खरंच.
खूप सुंदर, खूप छान. ही ब्रह्मांडीय ऊर्जा अशीच आपल्याला आनंद, खुशी, प्रेम, यश, आरोग्य संपन्नता आणि भरभराट देत राहो. विद्या, तुमच्या माध्यमातून अनेक लोकांपर्यंत ऊर्जा पोहोचू देत. तुम्ही शोल्डर व्हा, तुम्ही इतरांचे मार्गदर्शक व्हा. आता तुम्ही टॅरो रीडर सुद्धा होत आहात. तर एक आपण काय म्हणूया, ती एक स्टेबिलिटी आली आहे.
होय.
खूप प्रश्न, जसं विद्या विचारे म्हटलं म्हणजे विचार खूप होते. जेव्हा तुम्ही एनर्जी सोबत जुडला होता, प्रचंड विचार डोक्यामध्ये होते की आपण इथं बसत होतो, लक्ष दुसरीकडे असायचं.
दुसरे
तेव्हाची ती मनस्थिती आणि आताची स्थिर असलेली विद्या. विद्याताई यांच्या ग्रुपचं कोणी आहे का स्पेशली तुमच्या सोबतचं, तुमच्या बॅचचं कोण आहे?
आहेत ना, दादा आहेत, अंकारे दादा आहेत आणि कोण आहे बरं? आहेत, हे सगळेच आहेत बहुतेक.
म्हणजे विद्याताई बॅचला होत्या रेकी फर्स्ट, सेकंड, थर्डला, त्या बॅचचं कोण आहे?
अर्धे तर आहेत.
ओके, ज्योतिताई माईक सुरू करा. ज्योती गावडेंनी हात वर केलाय. माईक सुरू करा ज्योतिताई.
हा बरोबर, त्या पण आहेत.
ज्योतिताई, हा बोला. तेव्हाच्या विद्या आणि आताच्या विद्या तुम्हाला काय वाटते?
तेव्हाच्या विद्या जरा चंचल होत्या. त्यांना सगळ्या कामामध्ये घाई असायची.
<laughs>
हा.
प्रत्येक गोष्ट प्रथम प्रथम दाखवायला अगदी त्यांना पुढे पुढे जायच्या त्या, पण आता त्यांना ते स्थिरत्व आलाय.
आणि त्याची समज पण आली आहे त्या गोष्टीची, असं मला वाटतं.
येस.
नक्कीच.
आणि बाकी सगळं छानच आहे त्यांचं, म्हणजे ऍक्टिव्ह आहेत त्या, प्रश्नच नाहीये.
येस.
आणखी आम्ही थर्ड पर्यंत होतो आणि आता ग्रँड मास्टरला पण आलो. दुसरी गोष्ट, काल तुम्ही ज्ञानदेव दादांचं जे मला त्यांच्याबद्दल पण मॅडम सांगायचं आहे की ज्ञानदेव दादांसारखी व्यक्ती म्हणजे अशी छोटी छोटी घरकुलं सुद्धा तुम्ही प्रकाशात आणता आणि एकदम हृदय एकदम हे होऊन गेलं त्यांचं घरकुल पाहून, त्यांची फॅमिली पाहून.
हां.
रात्रभर मला असा तुमचा चेहरा आणि त्यांचं घरकुल असंच दिसत होतं. आणि मी मॅडमना हे सांगेन की अशी घरकुलं तुम्ही प्रकाशात आणता आणि तुमच्या मेहनतीला सलाम आहे आमच्या ग्रुपकडून आणि माझ्या परिवाराकडून.
अगदी खरं, खरं. खरंच.
असं मला तुम्हाला धन्यवाद आणि रेखीला धन्यवाद. <clears throat> आणखीन काय सांगू, किती बोलावं तेवढं कमीच आहे.
स्नेहा अनगल, स्नेहा अनगल काहीतरी बोलत आहे. स्नेहा. <laughs> माईक सुरू करा. <laughs>
विद्या ना दिसायलाच गोड इतकी आहे ना, मस्तच वाटतं तिच्याकडे बघितलं की.
<laughs> Thank you.
<laughs> फ्रेश वाटतं.
<chuckles>
<laughs> आणि ती बिलकुल 55ची तर नाहीच, म्हणजे आता ती 20-25चीच वाटते फक्त.
हं. नाही. असं आणि
<laughs>
<chuckles>
विद्या विचारे काय म्हणणार आहेत आता माहितीये का? येऊन बघा त्या रेकी फर्स्ट आणि सेकंड डिग्रीचे व्हिडिओ, मग कळेल तुम्हाला होती ती विद्या.
येस.
प्रत्येकाच आहे मॅडम, हे प्रत्येकाच होईल कदाचित.
<laughs> खरंच, खरंच.
<laughs> है ना?
खरंच. खूप छान. आणि हे मॅडम तुमच्यामुळेच झालंय सगळं.
नाही, नाही, नाही. ऐका, सर्वांनी ऐका. ऊर्जा कुठे होती? तर माझ्या प्रत्येकामध्ये ही ऊर्जा आहे. ओके, आपल्याला जो बदल घडवून आणलेला आहे हा ऊर्जेने बदल घडवून आणलेला आहे आणि ही ऊर्जा आपल्या प्रत्येकाच्या आतमध्ये आहे. फक्त आपण तिला त्या योग्य पद्धतीने शोधलं नव्हतं. या ऊर्जेचा कसा उपयोग करायचा हे मी टेक्निक शिकलो नव्हतो.
हो.
मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून, आर्थिकतेच्या दृष्टिकोनातून आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून या ऊर्जेचा वापर कसा करायचा याचं टेक्निक मी घेतलं नाही. आणि हे घेतल्यामुळे मला असं वाटतंय की मॅडमनी सगळं काही केलं आहे. लक्षात घ्या, जसं तुम्ही मला मानता तसं मी सुद्धा तुम्हाला मानते. तुम्ही जर काय विश्वास ठेवला नसता, तुम्ही जर मी सांगते ते प्रकारे चाललाच नसता, तर कुठं तुम्ही देऊ शकले असते. किती thank you म्हणू तुमचे की हे धन्यवाद मानण्यासाठी तुम्ही मला तेवढं तयार केलं आहे. तुमची सर्वांची कृपा, तुमचे सर्वांची ब्लेसिंग आणि एवढंच नव्हे तर गुरुओम, तुमच्या प्रत्येकाकडून खूप गोष्टी शिकायला मिळाल्या आणि ते शिकत शिकत मंजुश्री घडली आहे.
मॅडम.
पण मॅडम, मी ठाणा मुंबईमध्ये राहते. अशी ठाणा मुंबईमध्ये पुष्कळ शिकवणारे लोक आहेत, पण मी एवढ्या लांब टोकावरच्या बाईकडे ऑनलाईन शिकायला तयार झाले. त्याला काहीतरी कारण आहे ना. हे शिकवणारे पुष्कळ असतात, पण तुमच्यासारखे शिकवणारे सगळे नसतात. आणि तुम्ही जे डीपली जाऊन प्रत्येकाला शिकवता ते वेगळंच आहे. अगदी जसं काय लहान बाळाला हाताशी धरून शिकवावं असं शिकवता तुम्ही. त्यामुळे तुमचे धन्यवाद.
<laughs> तेवढी मेहनत, तेवढं कौतुक मला एक्सेप्ट करावंच लागेल. ते नाही केलं ना तर मग मी माझ्यावर अन्याय करेल, हो ना?
बरोबर.
तेवढं नक्कीच की हो, तेवढी मेहनत तर घ्यावीच लागणार आहे. आणि जर मी मेहनत नाही घेतली, जर मी त्या प्रकारे नाही केलं, तर मी तुम्हाला जो शब्द दिला होता प्रवेश घेत असताना की यस, तो बदल जो तुम्हाला हवा आहे तो घडणारच. जे जे मला ऊर्जेपासून हवं आहे ते ते मिळणारच. मग आणि हो, जे तुम्ही एनर्जी एक्सचेंज भरलेला आहे त्या ब्रह्मांडासोबत जेव्हा मला जाण्याची वेळ येणार आहे तेव्हा मी त्या ऊर्जेच्या जे कोणी परीक्षा घेणार असतील त्या सर्व देवत्वांच्या नजरेत नजर टाकून कशी बरं बघू शकणार. आणि माझं तेच उद्दिष्ट आहे की त्या सगळ्या गोष्टी त्या प्रकारे व्हाव्या. Thank you. तुम्हाला सगळ्यांना अंतर्मनापासून धन्यवाद. तुमची कृतज्ञता, मी सुद्धा तेवढीच कृतज्ञ आहे, तुमची सुद्धा, त्या युनिव्हर्सची सुद्धा.
Thank you.
आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते.
असेच ऊर्जावान व्हा, सकारात्मक व्हा, इतरांच्या आयुष्यामध्ये प्रकाश पाडा. तुम्ही माध्यम व्हा इतरांना आनंद, खुशी, प्रेम देण्यासाठी. Thank you. आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते.